नाही, आपण जसं म्हणतो की न भरून येणारे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि खरं तर जे काय शासनाचे नियम असतील त्या नियमानुसार सरकार ती मदत करणार आहे, पण ती मदत ही पुरेशी नाही आहे. हे देखील मी सरकारमध्ये जरी आमदार सरकारमधला सत्तेतला जरी आमदार असला तरी ठासूनपणे ही भूमिका आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही मांडली आहे. माननीय मुख्यमंत्री मोदयांनी देखील ज्यावेळेस देशाचे पंतप्रधानांना भेट घेतली त्यावेळेस देखील अशा प्रकारच्या याच्यामध्ये NDRFच्या नॉर्म्समध्ये बदल व्हावे, अधिकची मदत शेतकऱ्यांना मिळावी. तेव्हा कोरडवाहूमध्ये 8,500, बागायतमध्ये 17,500 आणि ह्याच्या फळबागमध्ये 22,500 असं आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. पण त्याचसोबत ज्या शेतकऱ्यांचा आपण त्या ठिकाणी विमा आहे त्या विमाधारक शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगमध्ये अधिक मदत त्याच्यातून शेतकऱ्यांना मिळावी. जर पीक कापणी प्रयोगाचा व्यवस्थित जर मॅपिंग केलं आणि त्याच्यावर मॉनिटर जर केलं तर शेतकऱ्यांना किमान 50,000 रुपये हेक्टरी त्या ठिकाणी आपण मदत करू शकतो, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं.
तीन वेळेस नुकसान झाले, मात्र अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती काहीही आलं नाही असं शेतकरी सांगताय. कधीपर्यंत ही मदत मिळणार आहे? विलंब होत आहे का मदत मिळायला?
आपण जर मागचा जर इतिहास जर काढून पाहिला, जे लोक ज्यांनी असं म्हणत असतील की शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये सरकार नाही, शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये सरकार कुठेतरी मागं पडतंय.
शेतकरी सांगतायत.
आजपर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला, अनेकदा अतिवृष्टी झाल्यानंतर पावसाळा संपल्यानंतरच्या चर्चेनंतर अशा प्रकारचे GR निघतात. आज देखील आपण कोणत्या ना कोणत्या भागामध्ये पाऊस पडतोय आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील कालपासून त्या ठिकाणी जी मदत असेल ती जमा व्हायला चालू झाली आहे. पहिला हप्ता चालू झाला. मला महाराष्ट्रातलं माहीत नाही, पण लातूर जिल्ह्यामध्ये कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जी रक्कम असेल ती देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून चालू झालं.
शासनाने जी मदत जाहीर केली आहे त्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांचं वेगळं काही कोणी बोलत नाही. त्या शेतकऱ्यांची जनावरं दगावलेली आहेत, वाहून गेलेली आहेत, काही वीज पडून मेलेली आहेत. अशा जनावरांचं काही कोणी बोलत नाही. अशा पद्धतीचा संभ्रम शेतकऱ्यांमध्ये आहे.
मला आपल्याला आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व तमाम शेतकऱ्यांना सांगायचं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी नदीच्या बाजूला, ओढ्याच्या बाजूला आहेत, पाणी आपल्याला उतरण्यासाठी जो वेळ लागतो तसे दुसरे पंचनामे नदीच्या बाजूचे, ओढ्याच्या बाजूचे करण्याचे आदेश सरकारने त्या ठिकाणी दिलेत. काही भागामध्ये त्याचे पंचनामे देखील चालू झालेले आहेत. खरडून गेलेल्या जमिनीसाठी सरकारच्या माध्यमातून एक वेगळा GR तिथे येणार आहे आणि अधिकची मदत नदीच्या काठच्या ओढ्याच्या बाजूच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे, हे देखील मला आपल्याला सांगायचं आहे.
तुम्ही आवाहन केलं की जे विरोधी पक्षाचे जे लोक आहेत ते टीका सोबत या आणि आपण मिळून शेतकऱ्याचा
सरकार
नाही, आमचं एवढंच मत आहे की जिल्हा म्हणून आपण एक आपल्या एक दिलाने एक विचाराने चालायला पाहिजे. आपल्या सर्वांसाठी राजकारणासाठीच वेगवेगळे व्यासपीठ ओपन आहेत, जिल्हा परिषद आहेत, निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये हे व्यासपीठ आपल्यासाठी सध्याचं जे आहे हे शेतकऱ्यांसाठीचा प्रश्न आहे. या प्रश्नासाठी जिल्ह्यातील सर्व तमाम असतील, आपण आपले जे काही राजकीय लढाई असेल ते निवडणुकीत करू, पण आज शेतकऱ्यांसाठी सर्वांनी एका दिशेने एका विचाराने यायला पाहिजे. त्यांनी जरी सांगितलं की आता आम्ही ह्या प्रश्नासाठी लढायचंय, जरी सरकारमधले जरी आमदार असत तरी आम्ही त्यांच्या पाठीशी त्यांच्यासोबत उभा टाकू.
विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी.
सरकारपाशी पैसे नाहीत असं म्हणतात.
निश्चितपणे ह्या एवढा मोठा गंभीर विषय, अडचणीचा विषय, ह्याच्यावर ज्या ज्या गोष्टी करू, अधिवेशन असो किंवा अजून ह्याच्यावर ताकदीने एखादं अधिवेशन बोलावं लागलं तरी हरकत नाही, शेतकऱ्यांना मदत व्हायला पाहिजे, हा हेतू आपला कायम ठेवायला पाहिजे.
आमदार अमित देशमुख असं म्हणतायत की सरकारला ओला दुष्काळ जाहीर करायला वेळ का लागतोय असा सवाल उपस्थित करत आहे.
मला मी आता सांगितलं, मला व्यक्तिगत कुणावर राजकीय बोलायचं नाही, त्याच्यावर मी निश्चितपणे उत्तर कधी ना कधी देणार आहे. पण आज माझं त्यांना देखील म्हणणं आहे, आपण अनेकदा म्हटलात लवकरात लवकर देऊ, पण कधी किती दिवसात तुमचे लवकर आलेत हे देखील आपल्याला लातूर जिल्ह्याला माहिती आहे. पण आमचं लवकर म्हणजे आज जरी पाहिलं, आमचं कृतीमध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी पैसे जमा झाले. माझी परत त्यांना अजून म्हणणं आहे, सरकारला एखादी गोष्ट मांडायची असेल, सरकारने ओला दुष्काळ त्याच्या पुढे दोन पावलं जाऊन आपल्या भागातील शेतकऱ्यांना मदत व्हावी असा प्रयत्न करत आहे.
सरकार पैसे नाहीत अशा पद्धतीची टाळाटाळ सरकार करते असं आमदार.
नाही, बिलकुल नाही. शेतकऱ्यांसाठी पूर्ण ताकदीने शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभा टाकलेलं.
अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाचं जे काम आहे, प्रशासनातले अधिकारी किंवा कर्मचारी पंचनामे करत नाहीत म्हणून निलंगा तालुक्यामध्ये एका सरपंचाने तहसीलदाराच्या टेबलवर नोटांचे बंडल फेकून निषेध व्यक्त केला.
त्यांच्यामध्ये असलेला तो गैरसमज असणार आहे. 100% निलंगा विधानसभा मतदारसंघातले 100% शेतकऱ्यांचे पंचनामे झालेत. एकही शेतकरी त्यांना मदत मिळण्यापासून वंचित राहणार नाही. मी आपल्या माध्यमातून परत एकदा सांगतो, लातूर जिल्ह्यातला शेवटच्या शेतकऱ्याला त्याच्या अधिकारातली हक्काची जे काही आपल्याला सरकारकडनं मदत जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी स्वतः बारकाईने लक्ष देऊन आम्ही काम करत राहणार.
50,000 मिळणार हे आश्वासन देत आहेत, 50,000 मिळतील प्रत्येक शेतकऱ्याला.
आम्ही हा प्रयत्न करणार आहेत की शेतकऱ्यांना किमान हेक्टरी 50,000 रुपये मिळायला पाहिजे.